समर्थ समर्थ समर्थ
शेरा.
गावात नाही ना?
ए, ए, शरा, ए, कुत्रा बाहेर घे.
कुठे
ए, शरा.
ये.
चला.
ए श्रीला बाहेर घ्या.
आ, कुत्रा, कुत्रा काय येडा बड्याचा कुत्रा आहे का काय?
वरद कुत्रा की किंवा आहे.
शरा काय येडा बड्याचा आहे का? चल बाहेर.
लाईट लाव.
चला.
चल बाहेर. ए, चला बाहेर घे. चल बाहेर.
ये.
अरे.
दामन आहे बहुतेक, काहीतरी खाल्लंय तिने. उंदीर खाल्ले.
काकी लाईट लाव की, लाईट आहे की. लावली?
तर मित्रांनो, आत्ताच आम्ही जस्ट कडेपूरवरून वांजीमध्ये कॉलसाठी आलेलो आहे. तुमचं नाव काय?
काशीनाथ बागडे.
काशीनाथ बागडे यांच्या घरामध्ये एक सर्प आहे. तर आपण बघूया कोणत्या जातीचा सर्प आहे. त्यांनी आपल्याला कॉल करून एक सर्प वाचवण्यासाठी जीवनदान दिल्याबद्दल त्यांचा आमच्या टीमकडून धन्यवाद. तर आपण बघू शकताय साप. बघा तुम्ही मित्रांनो, अशा ठिकाणी आपल्या बाक्षाच्या शोधात हा रॅट स्नेक आहे. हा बिनविषारी जातीचा सर्प आहे मित्रांनो. आणि असे सर्प आपल्या घरात येऊ शकतात, ते आपण पूर्ण काळजी घ्यायची आहे.
त्याच्या मोठा आहे की. फोटो काढ.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय, घाबरून दामन एका जागी बसलेले आहे. तरी आपण त्याला नैसर्गिक आदिवासात आता रिलीज करणार आहे.
धामी नाही ग.
तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, रॅट स्नेक आहे.
तिला धरली होती मी मगाशी, पण ते आमची घरची घाबरली म्हणून तिला सोडून दिली.
ठीक आहे.
पोहतोय का?
धामी नाही, धामी.
पोहतोय का ना पोहतोय. तर मित्रांनो, हा पूर्ण बिनविषारी जातीचा सर्प आहे. तर आपण त्याला सुरक्षितरित्या रेस्क्यू केलेला आहे.
तीच म्हणलं र, म्हणलं बुड बुड येते की ना.
तरी आपण याला आता नैसर्गिक आदिवासात रिलीज करणार आहे थोड्या वेळानं. तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
तिकडं चांगलं आहे का काशी?
चांगलं.
नाही ना आलं ग ते उन्हाचं.
आत गेलेलं दिसलं.
कार्तिकनं बघितलं वाटतं.
धामी नाही धामी.
पाणी आहे का जरा पाणी? एक मग पाणी नाही.
त्याला ताण लागली. ताण लागली ग बाई. कशाला बिचारा आलाय कोणा ठेवा एवढ्या उशिरा.
वा, धामण जातीचा सर्प आहे, बिनविषारी आहे, चावत नाही.
आहे ना.
काय माणसांचा गैरसमज असतो, काटा मारतो, तर याला काटा वगैरे काय नसतो.
हा म्हणते ते हो.
काय असतंय माहिती आहे, ही धामण स्पीड असते म्हणून याला धामण म्हणलं जातं. जास्त पळते आणि पूर्ण बिनविषारी आहे. आता कसं उंदराच्या ह्याच्या म्हणजे आपल्या भक्ष्याच्या शोधात तो चुकून घरात आला आपल्या, तो काय चावाय वगैरे आलेला नसतोय.
हा ते उंदीर होता ते घरात आलं. धामण कधी घरात येत
त्यामुळे याला घाबरायची काही गरज नाही. माणसाचा बराच गैरसमज असतोय, काय गैरसमज करायचा, फक्त धामण ओळखाय शिकायचं, त्यामुळे काय घाबरायचं काम नाही.
ते आम्ही बघितलं तोंडा म्हटलं की धामीनच आम्ही बघितलं की.
आणि हे कुठं आहे?
अरे लय उशीर आला.
काय?
हम्म.
जरा आणा की,
अजून आणू?
आणि पाणी आण कशी पाणी मारते ते कशाला मग मारायचं नाही म्हटलं बाबा, ती बोलवूया पोरासनी म्हटलं.
आणा जरा. ते मारून काय उपयोग आहे? काय तुम्हाला त्रास जाते? एवढा उशीर झाला तुमच्या घरात, काय त्रास दिला काय नाही.
हो यार मी कवाच्या मी म्हणते आपण पोरासनी ते फोन नंबर त्या पोरांना मग बोलली तुझ्या पण.
नाही, माझं हॉटेल असल्यामुळे मला यायला जमत नाही ना, दीपक नसल्यामुळं.
हा मग तीच की फोन केला म्हटलं भैया ये लवकर म्हटलं बाबा. पोरं बारकी आता घरात कोणीच नाही मोठं आणि त्या
तुम्हाला माहित होतं का हे धरतात ते?
नाही शंभून नंबर आला मी बोलली का पण म्हटलं तर मी बोलती
ताण दुसरं.
आणि सर्प हा दूध वगैरे काय पित नाही बरं का, फक्त पाणी पितो, कारण हा निशाचर आहे.
नाही ना
हा फक्त शिकार करून खाणारा प्राणी.
खाणार करून.
आता शांत झाली आणि उन्हामुळे कसं आहे आता सावलीच्याच ठिकाणी येणार शक्यतो. काय आता इकडे कसं पडाक वगैरे इकडे वडा आहे ना, त्याच्यामुळे येणार.
हा हिकट बाहेर ना आला असं ते. हा
ती गारव्याला
घाबरून जायचं नाही. साप दिसला फक्त अडचण असेल तिथं असं शक्यतो हात घालायला जायचं नाही. जळान असेल किंवा काय पण असलं तर माणसं काय करतात, जळा नाही म्हणून सकाळी पारी त्यात हात घालायला जाते.
तर ह्यो लागला तो धडफडायला वाढायला म्हटलं नको बाबा.
तेव्हा आता पूर्ण शांत झाले, आता काय नाही.
आता कुठे सोडणार?
ही आता फॉरेस्टला सोडायचं
तीच म्हटलं जीवदान मिळेल बाय म्हटलं आपण हे करणार त्याला होय का नाही.
नाही. साप पाहिजे, साप असले आपलं नुकसान कोण जास्त करतं? उंदरं करते, साप नाही करत.
उंदीर करते
तर हे उंदरांचा गर्दन काळ आहे दामन, एका टायमीला 3-4 तरी उंदरं खात.
आणि उंदीर होताच का पटात तिथं.
वर्षाला एक उंदराची जोडी वर्षाला कमीत कमी 7,000 पिल्लांना जन्म देते एका वर्षात.
होय देते होय.
आणि त्यांचा हे गर्दन काळ आहे थोडं. आता तुम्ही हात लावायचा असला हात लावून बघू शकता.
नाही, मी धरले की मग. मला मी दोन तीनदा धरले त्या.
काय घाबरायचं नाही. धर ये लाव, काय नाही करत, ये नाही काय
अरे काय नाही करत, खरंच काय नाही करत.
काय होतंय त्याला हात लावायला काय
घाबरू नका,
मगाशी मी धरली नव्हती का?
होतंय होता
दाबायचं नाही कधी.
मी पण लावलाय.
हात लावाय काय होतंय त्याला काय तवा
मगाशी धरली होती ना मी. नाही काय करत ती.
बाबा मी लाव का? मी पण लावला.
त्याला काय होतंय तवा ती एक जीवच आहे की रते त्याला काय तवा.
त्याला लई यायला.
पोत चांगला आहे.
चांगलं.
तुझा
आता पाहिजे.
त्या गेले बोलवा लागले तिकडे.
रेणुका तुझी लय भेट बाबा.
बोलवायला लागले की तिच्यात घातली.
रेणुका बघ की तरी अगं तिला पाया तरी पड. भ्या कशाला एवढ्या आम्ही हात लावला त्याला, तिथेच घातलं त्याला. ती त्याच्या ह्या जीवाला भेटत, त्या पोर आपल्या जीवाला भेटतोय, त्याला बी भ्या आहेच की.
मला लगेच सांगतो मी.
ए रेणुका.
साप कधीच कुठला चावत नाही, लक्षात ठेवायचं. विषारी असला नसला तर साप हा कधीच चावत नाही, फक्त आपला धक्का लागता कामा नये.
हा धक्का लागला म्हणजे ते
सुतळी द्याव.
एकाशी बांधायची काहीतरी.
तर मित्रांनो, आपण हा धामण जातीचा सर्प वांगीमधून रेस्क्यू केला आहे. आपण आता थोड्या वेळात नैसर्गिक आदिवासात रिलीज करणार आहे. तरी पुढचा व्हिडिओ तुम्ही रिलीज करताना पाहू शकता.
कोणी?